नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 15 सप्टेंबर 2025चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे गावरान कांद्याच्या एकूण 54,867 आणि लाल कांद्याच्या एकूण 1273 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये 1 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1100 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा गावरान कांदा 700 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 400 रुपयांपासून 700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीचा गावरान कांदा 200 रुपयांपासून 400 रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे. लाल कांद्यामध्ये 1 नंबर क्वालिटीचा लाल कांदा 800 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 600 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. 3 नंबर क्वालिटीचे लाल कांदे 300 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 150 रुपयांपासून 300 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.